हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की उद्या म्हणजे सतरा एप्रिल दोन हजार चोवीसला रामनवमी आहे आणि या दिवशी आपल्याला काही सेवा किंवा उपाय म्हणा तर ते कोणते करायचे आहेत आणि कशासाठी करायचे आहेत तर ते आपण पाहणार आहोत. तर सर्वात पहिले म्हणजे श्रीरामनवमीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा प्रभू श्रीराम कंप्लीट करो. तर दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाची नवमीला रामनवमी साजरी करण्यात येते. हिंदू धर्मग्रंथामध्ये असे लिहिले आहे की मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम यांचा जन्म याच दिवशी झाला, म्हणूनच हा हिंदूंचा प्रमुख उत्सव रामनवमी साजरी करण्यात येतो. भगवान श्रीरामांचा जन्म चैत्र शुक्ल पक्षांच्या नवमी दिवशी पुनर्वसू नक्षत्रात आणि कर्क राशीत झाला. रामनवमी देशभरात मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. या दिवशी रामाची विशेष पूजा केली जाते. धार्मिक मान्यतानुसार भगवान श्रीरामांच्या कृपेने माणसांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. रामनवमी हा हिंदूंचा सर्वात शुभ सणांपैकी एक आहे. चैत्र नवरात्रीच्या नवव्या दिवशी हा सण साजरा केला जातो. यंदा नवमी सतरा एप्रिल दोन हजार चोवीस चोवीसला साजरी होणार आहे. तर आपल्या सुखी वैवाहिक जीवनामध्ये आपल्याला काही अडीअडचणी येऊ नये आणि आपलं वैवाहिक जीवन हे कंटिन्यू अगदी सुखासमाधानात जावं यासाठी रामनवमीला आपल्याला काही आवश्यक उपाय करायचा आहे. तर तो कोणता, तर ते पाहणार आहोत. रामनवमीला रात्री खीर बनवा आणि सुमारे एक तास चंद्राच्या प्रकाशात ठेवा. यानंतर पती पत्नी दोघांनीही खीर एकत्र सेवन करा. हा उपाय केल्याने वैवाहिक जीवनातील अडीअडचणीवर मात केली जाते. इतकेच नाही तर एकमेकांबद्दल प्रेम देखील वाढते. श्रीरामचंद्र कृपालू भजुमन अर्थात श्रीराम स्तुती तीन वेळा वेगवेगळ्या वेळी भगवान श्रीरामांच्या मंदिरात किंवा रामनवमीला त्यांच्या चित्रासमोर म्हणजे फोटोसमोर आपण याचा पाठ करायचा आहे. असे केल्याने माणसांचे सर्व काही दुःख दूर होते.
रामनवमीच्या दिवशी भगवान श्रीरामांच्या भक्तांनी हनुमानजींची स्तुती करावी आणि हनुमान चालिसांचा पूर्ण पाठ करावा. हा उपाय केल्याने किंवा ही सेवा केल्याने व्यक्तीवर श्रीराम आणि हनुमानजींची कृपा कायम राहते. रामनवमीला एका भांड्यात पाणी घेऊन ओम श्री हरी रामचंद्राय श्री नमः या रामरक्षा मंत्रांचा एकशे आठ वेळा जप करा आणि हे पाणी घराच्या कानाकोपऱ्यामध्ये शिंपडा. हा उपाय केल्याने वास्तू दूर दोष जो आहे तर तो दूर होण्यात मदत होते आणि वास्तुदोष दूर होऊन नकारात्मकता ऊर्जा जी आहे तर ती संपते आणि सकारात्मकता आपल्या घरामध्ये पसरते. त्यामुळे हे जे काही उपाय आहेत तर हे आपण श्रीरामनवमीच्या दिवशी हे नक्की केले पाहिजेत. त्यानंतरून म्हणजे आपलं आरोग्य सुदृढ होण्यासाठी रामनवमीच्या दिवशी घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये ईशान्य कोपऱ्यात आपल्याला पूजा करायची आहे. तर घराच्या पूर्वेला भिंतीवर सूर्योदयाचे म्हणजेच उगवत्या सूर्यांचे किंवा सूर्यवंशी प्रभू श्रीराम दरबारांचे चित्र लावावे. यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा वाढते आणि आरोग्य आपले सुदृढ राहते. रामनवमीच्या दिवशी आपण ज्यावेळेस पूजा करू त्यावेळेस आपल्याला ही ईशान्य कोपऱ्यातच पूजा करायची आहे, कारण म्हटले जाते की ईशान्य कोपरा हा देवाचा कोपरा आहे आणि याच्यामधून सकारात्मकतेचे अगदी जास्त प्रमाणात स्पंदन निर्माण होत असतात. त्यानंतरून वास्तुदोषामुळे तुमच्या घरात विघ्न येत असेल तर ते दूर करण्यासाठी रामनवमीच्या दिवशी एका पात्रात गंगाजल घेऊन पूर्वेकडे तोंड करून प्रभू श्रीरामाच्या संरक्षण मंत्राचा ओम श्री ह्रीं क्लीन रामचंद्राय श्री नमः सुमारे एकशे आठ वेळा जप करायचा आहे. यानंतर भांड्यात ठेवलेले पाणी घराभोवती शिंपडायचे आहे. आपल्या घराभोवती घरामध्ये सगळीकडे शिंपडून आपल्या घराचे वास्तुदोष जे आहेत तर ते दूर करायचे आहेत. तर या प्रकारे आपल्याला उद्याच्याला म्हणजे श्रीरामनवमीच्या दिवशी हे जे उपाय आहेत हे उपाय म्हणा किंवा सेवा म्हणा या प्रकारे करायचे आहेत, जेणेकरून आपल्या वैवाहिक जीवनामध्ये आपल्याला सुख समाधान मिळेल आणि आपलं आरोग्य देखील सुदृढ होईल. आणि आपल्या घरामध्ये जर काही वास्तुदोष असतील, काही निर्मा वास्तुदोष निर्माण झालेले असतील तर ते पूर्णपणे नष्ट होतील. तर या आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.